नमस्कार. फार क्लिष्ट विषय होता आणि आपल्या सगळ्यांचे चेहरे पाहिले, आधीच आपण टेन्शनमध्ये असता आणि आता खरं तर दुपारची जेवायची वेळ, आत्ता आपल्याकडे चहा कॉफी आलेली आहे. कॉफी घेऊन थोडंसं फ्रेश व्हा. हा कायदा आपण जरा वेळ बाजूला ठेवूया. कॉफी घेईपर्यंत एक 5 मिनिट काही जणांची विनंती पण होती. गेली 25 वर्ष मी पोलीस डिपार्टमेंटशी फ्रेंड आहे. निर्भया पथकला आहे, महिला दक्षतावर होते आणि विशाखा समितीवर तर आहेच आणि अनेक अनेक वेळा फुलारी साहेबांनी वगैरे व्याख्यानं ठेवलेली होती. तर आता मला सगळ्यांच्यासाठी एक नम्र विनंती करायची आहे डॉक्टर म्हणून. मगाशी मी तुमच्या समोर बोलले एक बाल न्याय मंडळ सदस्य जज म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक आणि एक डॉक्टर आणि पॉझिटिव्ह माइंड थेरपिस्ट पण आहे. आणि आज पेपरला बघितलं की जतच्या पोलीस मुख्यालयामध्ये आपल्याच एका बंधूने सुसाईड केलेला आहे. तर ह्याच्याबद्दल मला असं विशद करावंसं वाटतं की का हे असं होतंय? आपण एवढी युक्तिवादी लोक आहात, कायद्याचे पाईक आहात, तुमच्याकडून समाज संरक्षणाची अपेक्षा करतो आणि मग तुम्ही एवढे डिप्रेशनमध्ये का जाता? आणि म्हणून मला सांगायचं की आयुष्य खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे. फक्त ते सुंदर विचारांना जगता आलं पाहिजे, सुंदर नजरेनं पाहता आलं पाहिजे. आणि म्हणून मला आपल्याला नम्र विनंती करायची, अगदी एक 2 मिनिटाची खूप छानशी गोष्ट तुमच्या आयुष्यासाठी सांगणार आहे आणि तुम्हाला पॉझिटिव्ह माइंड थेरपिस्ट म्हणून नम्र विनंती करायची आहे की स्ट्रेस घेऊ नका. काय होतं बघा, स्ट्रेस घेतल्यामुळे तुमचं आयुष्य निम्मं कमी होतं, पण हसणं हे एक असं औषध आहे की हसण्यामुळं आयुष्य वाढतं. अमूल्य असं ते औषध आहे. बघा, आता तुम्ही सगळे हसायला लागलाय, कॉफी आल्यानंतर सगळे हसताय, फ्रेश झालाय. खरंच हसा एकदा आणि एक छानशी मी कावळ्याची गोष्ट सांगते, ऐका. आणि तुम्हाला पालकांना डील करताना पण तुम्हाला ती महत्वाची होईल. पण मला आता इतकंच म्हणायचं की आज आमचा लीगल अवेअरनेस प्रोग्राम आहे, पण तुमचा लाईफ अवेअरनेस थोडा होणं गरजेचं आहे. पोलीस डिपार्टमेंटला खूप स्ट्रेस असतो, जगातला सगळा स्ट्रेस पोलीस डिपार्टमेंटवर असतो. समाजामध्ये संरक्षण करत असताना, तुम्ही समाजाचे मार्गदर्शक म्हणून काम करत असताना तुमच्या आयुष्याचे मात्र मार्गदर्शक होत नाहीये. आणि म्हणूनच आज मला वाईट वाटतं की ज्यांनी आज सुसाईड केली तशा घटना तुमच्यामध्ये, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये होऊ नयेत. तर ऐका, का असं व्हायला लागलंय? प्रत्येकाला वाटतं आता कुणी कॉन्स्टेबल आहे, कुणी हवालदार आहे, कुणी नाईक आहे, त्यांनी ASI होतील, PI होतील, PSI असतील किंवा DYSP होतील, SP होतील, IG पर्यंत प्रत्येकाची स्वप्न आहेत. प्रत्येकाची आपापल्या फील्डमध्ये स्वप्न असतात आणि स्वप्न बघणं आपला जन्मसिद्ध हक्क आहे. पण नाही स्वप्न पूर्ण झाली म्हणून अशा आत्महत्या करायच्या का? काही आर्थिक नियोजन नाही कोलमडली म्हणून आत्महत्या करायच्या का? तर आयुष्य जसं आहे तसं स्वीकारायला जर तुम्ही शिकलात तर आयुष्य तुमचं नक्कीच कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आनंदानं जगू शकता. म्हणून माझं एक वाक्य, तुमचं हे जसं ब्रीदवाक्य आहे तसं एक वाक्य मनावर आपण ड्युटी करताना कोरून ठेवा, take life as it comes.
Take life as it comes. आणि म्हणून कुणाचं कवनाबरोबर कंपॅरिझन करू नका. प्रति एक झाडा वाडा त्याचा त्याचा कवना वेळा, प्रति एक पाना फुला त्याची त्याची रूपकळा. प्रत्येकजण आपापल्या परीनं श्रेष्ठ असतो. तुमच्याकडे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स जास्त असतील, तुमच्याकडे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स असतील, तुमच्याकडे काही निगेटिव्ह असतील, काही तुमच्याकडं. पण कंपॅरिझन जर करत बसलात तर तुमचे पॉझिटिव्ह पॉईंट तुम्ही विसरून जाल. म्हणून महत्त्वाचं आहे की एक छोटीशी गोष्ट, एक होता कावळा आणि तो कावळा झाडावर बसलेला आणि रडत होता. ऐका, खूप सुंदर अर्थपूर्ण गोष्ट आहे. आणि मग त्या झाडाच्या खाली एक सद्गुरू बसले होते. त्यांच्या हातावर ते अश्रू पडले कावळ्याचे. सद्गुरू म्हणाले, अरे अरे बाळा, तू का रडतोयस? कावळ्याला म्हणाले, "My dear friend, why are you crying?" कावळा म्हणाला, गॉडनं माझ्याबरोबर ऑनेस्टी केली नाहीये, परमेश्वरानं माझ्याबरोबर न्याय केला नाहीये, माझ्यावर अन्याय केलाय. सद्गुरू म्हणाले, काय अन्याय केलाय? मला काळा केलाय, त्यामुळे माझ्याकडे कुणी पाहत नाहीये, माझ्याकडे कुणी बघत नाहीये, माझ्याकडे कुणी लक्ष देत नाही, माझे कुणी फोटो काढत नाही, मला कुणी कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नाही, मी उपेक्षित आहे. मग हे ऐकल्यानंतर सद्गुरू त्याला म्हणले, तुला काय करायचंय? तर मला दुसऱ्या रूपामध्ये यायचंय, मला दुसऱ्या पोस्टवर यायचंय, मला प्रमोशन पाहिजे. मग सद्गुरू म्हणले, ठीक आहे, तुला मी प्रमोशन देतो, पण तू तत्पूर्वी एक कर, तू जा आणि तुला काय व्हायचं आहे? तर तो म्हटला, मला पांढरा बगळा व्हायचा आहे. मग ठीक आहे म्हणले, त्या बगळ्याकडे जा, त्याच्याशी बोल आणि मग मी तुला बगळा करतो. झालं. कावळा गेला, आनंदानं गेला, त्या बगळ्याकडे गेला. बगळा छान पोहत होता, तिथे राजहंस पण होते, ते छान पोहत होते. शुभ्र पांढरे राजहंस बघून कावळा म्हणाला, "Oh my friend, I think you are the happiest bird on this earth." तर तो बगळा आणि तो राजहंस म्हणाला, असं कसं म्हणतोस तू? कारण तो म्हणला, "No one looks at me and I think you are the happiest bird." तर तेव्हा तो बगळा म्हणाला की मी पूर्ण पांढरा असल्यामुळं मला खूप वाईट वाटतं. माझ्यापेक्षा मला वाटतं parrot is the happiest and luckiest bird on this earth. म्हणजे पोपट हा खूप चांगला नशिबान आहे, कारण त्याला चांगली लाल चोच आहे, हिरवा रंग आहे, रंगबिरंगी आहे. मग हे दोघं म्हणले, चला आपण त्याला विचारूया की तो लकीएस्ट बर्ड आहे का. मग हा बगळा, राजहंस आणि कावळा पोपटाकडे गेले. पोपटाला म्हणाले, "Oh my dear friend parrot, we are thinking that you are the luckiest bird on this earth." Parrot म्हणाला, "No, how can you think like that? I am not the luckiest bird, कारण तुम्हाला माझं दुःख नाही समजणार, कारण मी जरी तुम्हाला सुंदर देखणा दिसलो तरी मी सतत पिंजऱ्यामध्ये बांधलेला असतो. तुम्ही मुक्त आहात, पण मी मुक्त नाहीये. मला जरी पेरूची फोड मिळत असली तरी मी आत कुलपात असतो, पिंजऱ्यात असतो, त्यामुळे मी नाहीये. मग कावळा म्हणाला, "According to you, who will be the luckiest bird on this earth?"
मग तो म्हणाला, "Peacock will be the luckiest bird on this earth." हे सगळे मोराकडे गेले, पिकॉकडे गेले. मोर त्या सर्कशीमध्ये नाचत होता, सुंदर पिसारा फुलवला होता आणि छान नृत्य चालू होतं. आणि ते बघितलं आणि कावळ्याला आणखी वाईट वाटलं. कावळा म्हणाला, हजारो माणसं बघतायत ह्याला सर्कशीत, किती मोठं स्थान आहे, किती मोठं पद आहे, नृत्य करतोय, सुंदर पिसारा आहे, रंग आहे, सप्तरंगाचा मोर पिसारा तो आहे, पाय देखणे आहेत. हे सगळं बघत असताना परत तो कावळा त्या मोराला म्हणाला, "My friend, I think you are the luckiest bird on this earth." मोर म्हणाला, "No, no, I am not luckiest bird on this earth, कारण तू जेव्हा मला इथं बघतोयस मी नाचताना, तेव्हा तुला समजणार नाही की माझ्या वेदना काय आहेत, कारण माझे पंख लोक असे अलगदपणे काढून घेतात आणि घराचे डेकोरेशन करतात. And when they pluck my feather, you don't know the pain what I bear." म्हणजे माझे पंख जेव्हा ते काढतात, पिसारा जेव्हा एक एक त्यांनी काढून घेतात मोरपीस, तेव्हा ज्या वेदना होतात त्या मलाच माहिती आहे. म्हणजे मी सुंदर आहे म्हणजे सुखी आहे आणि लकी आहे असं नाही. मग कावळा म्हणतो की then कोण आहे, म्हणजे कोण, who will be the luckiest bird on this earth? मग तो मोर म्हणतो, "According to me, crow is the luckiest bird on this earth." म्हणजे मला वाटतं तूच सगळ्यात नशीबवान आणि लकीएस्ट आहे. कावळा म्हणतो, का बरं सांगा? तुझ्याकडं कुणी पाहत नाही, तुला कुणी पिंजऱ्यात बंद करत नाही, तुझे पंख कुणी तोडत नाही आणि तुला कोण टोकत नाही आणि तुझ्यावर कोण निंदा पण करत नाही. त्यामुळे तू अलर्ट असतोस आणि तुला समाजाची पर्वा करायची गरज नाही. पण आम्हाला समाजाची पर्वा करायला लागतो, हा काय म्हणल, तो काय म्हणल, कारण पद मोठं आहे, पिसारा आहे, सुंदर आहे. तर मला सांगायचं हे तात्पर्य आहे, कावळा परत सद्गुरूंकडे आला. सद्गुरू म्हणाले, "Okay, now we will transform you in the another bird." नको नको म्हटला, I am very sorry म्हटला, I am very happy, I am very lucky, I will be very happy with what I have. आणि म्हणजे त्याला असं वाटलं की मी जसा आहे तसा मी मला स्वीकारलेला आहे, परंतु परत देव कुणावर अन्याय करत नाही. परत ते सद्गुरू त्याला म्हटले, तू जसा आहेस तसा तू आता तुला स्वीकारलायस, पण लक्षात घे, जेव्हा नैवेद्य शिवायची वेळ असते तेव्हा सगळ्या जगाचा मान तुला दिलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या की पिंडाचा नैवेद्य कावळ्यानं नाही शिवला तर आपण तिथं पण समाधानी राहत नाही. मृत्यूनंतर सुद्धा आपल्याला टेन्शन असतं. म्हणून आपल्या सर्वांना नम्र विनंती करायची की स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर करू नका. आज बी आपल्या एका बंधूची आत्महत्या झाली आहे, त्याच्या मागे अनेक कारणं असतील, पण महत्वाची कारण हेच असतात, माणसं डिप्रेशनमध्ये जातात, स्ट्रेसमध्ये जातात. पैसा म्हणजे सर्वस्व नव्हे. जर तुमचं शरीर जर तुम्हाला साथ देत नसेल तर स्टिंकिंग अमाऊंट ऑफ मनी तुम्ही काही करू शकत नाही. आणि त्यामुळं मानसिक शारीरिक स्वास्थ्य महत्वाचं आहे, आनंद महत्वाचा आहे, हसणं महत्वाचं आहे. 360 वेळा दिवसभरात बाळ हसतं, तुम्ही किती वेळा हसता सांगा बरं?
म्हणून आता माझ्यासोबत हसा बरं सगळ्यांनी एकदा, विनाकारण हसा, विनाकारण हसण्याचे हास्य क्लब आलेले आहेत. पूर्वी कारणाशिवाय हसणाऱ्यांना वेडं म्हटलं जायचं, पण आज कारणाशिवाय हसणाऱ्यांचे हास्य क्लब आले. कारण हसण्यामुळं आपल्या बॉडीमध्ये एंडॉर्फिन नावाचं हार्मोन सिक्रेशन होतं आणि त्यामुळं आपला मूड एलिव्हेट होतो. त्यामुळं हसत राहा, गाणी ऐकत राहा. म्युझिक is a therapy, ती सुद्धा मेडिकल दृष्ट्या प्रूव्ह झालेलं आहे की गाणी ऐकणाऱ्यामुळं आपला मूड एलिव्हेट होतो. मग म्हणून ते बाथरूम सिंगर होते ना अगोदर, आता ते बाथरूम सिंगर सुद्धा टेन्शनमध्ये गेलेले आहेत सगळे. आज तुम्ही सुद्धा वर्दी घालायची आणि पळायची, इकडे गुन्हा आला तिकडं तपास आला, तर आज ते बाथरूम सिंगिंग सुद्धा महत्वाचं आहे. कुठं पण गा, लावणी गावा, भक्ती संगीत गावा, कुठलं पॉप म्युझिक गा, पण गात राहा, ऐकत राहा. म्युझिक आणि हास्य ह्या दोन गोष्टी सोबत ठेवत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे, जगणं खूप सुंदर आहे, जीवन खूप सुंदर आहे. आणि तुमच्या घरी संसाराला वेळ द्या. साहेबांच्या परवानगीनंच मी हे बोलत आहे. आणि एक शेवटची नवरा बायकोच्या नात्यावरची अतिशय सुंदर माझी कविता तुम्हाला ऐकवते, कारण तुम्ही तुमच्या जास्त करून माफ करा, पण सगळे दादा लोक, आपण पोलीस ऑफिसर आहात, पण तुम्हाला सगळ्यांना मी दादा म्हणते की आपल्या फॅमिलीकडे आपलं दुर्लक्ष होत असतं. आणि मग कधी कधी माझ्याकडे पेशंट म्हणून येतात तेव्हा वाटतं की पोलीस ऑफिसरांच्या कुटुंबावर किती मोठा ताण असतो. म्हणून इथं असताना वर्दीतलं सगळं इथंच टेन्शन घेऊन घरी जाता तेव्हा फादर आणि नवरा हे रोल करा. कवितेचं नाव आहे अहो असं कसं म्हणता. प्रत्येक नवरा बायकोच्या जीवनावरची कविता आहे आणि मी लंडन आणि अमेरिकेला गेले होते, त्या व्यासपीठावर गाजलेली कविता आहे आणि पुरस्कार मिळालेली कविता आहे. रेकॉर्ड करा, घरी वाईफला ऐकवा, ज्या लेडीज ऑफिसर असतील त्यांनी आपल्या नवऱ्याला ऐकवा. तुमचं आमचं जीवन म्हणजे ही कविता आहे. आणि माझा यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील, त्याच्यावर पण ही कविता आहे. ऐका, अहो असं कसं म्हणता. अशाच एका महिला मंडळात कार्यक्रम होता, व्याख्यानाला उशीर झालेला आणि सगळ्या महिला बसलेल्या. आणि महिला म्हटलं की दोनच विषय असतात चर्चेचे, कुठले? नवरा आणि सासू. आणि मग अशा नवरा आणि सासूच्या गप्पा ऐकता ऐकता प्रत्येक जण एकमेकीला म्हणत होती, अहो मी म्हणूनच ह्या घरात टिकले, माझ्यामुळे संसाराचा गाडा इथपर्यंत आलेला आहे, मी घर सोडून गेल्यानंतरच माझी आमच्या ह्यांना किंमत कळेल. आणि मग हे सगळं आलं ऐकलं, मी घरी आले, माझे पती डॉक्टर श्रेणिक पाटील, ते पण x ray sonography CT scan MRIचे तज्ञ आहेत, त्यांना मी ह्या सगळ्या गप्पा ऐकवल्या आणि त्यांनी असा काही मुद्दा मांडला की मी त्यांनाच म्हणाले, अहो असं कसं म्हणता, बघा, अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं. अहो असं कसं म्हणता, बायकोला काही कळत नसतं, पण आपल्या संस्कृतीत पती हा देव असतो, म्हणून तिला उलटं बोलणं जमत नसतं, म्हणून तिला उलटं बोलणं जमत नसतं. अहो असं कसं म्हणता, बायकोला नाही काडीची अक्कल, तिला नाही कसलाच आकार. अहो असं कसं म्हणता, बायकोला नाही काडीची अक्कल, तिला नाही कसलाच आकार, पण कळून सुद्धा तिला जमत नाही पतीला द्यायचा स्पष्ट नकार, पण कळून सुद्धा तिला जमत नाही पतीला द्यायचा स्पष्ट नकार. अहो असं कसं म्हणता, बायको शिकली म्हणजे अतिशहाणी, अहो, असं कसं म्हणता? बायको शिकली म्हणजे अतिशहाणी, डोक्यावर तुमच्या मिरी वाटली. मग समानतेचा हक्क मागता कशानं तुमची माय आटली? मग समानतेचा हक्क मागता कशानं तुमची माय आटली? अहो, असं कसं म्हणता? बायको म्हणजे कामातला अडणा. अहो, असं कसं म्हणता? बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोढणा. अहो, असं कसं म्हणता? बायको म्हणजे कामातला अडणा, रोजच्या व्यवहारात गळ्यातला लोढणा. पण या लोढण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो. पण या लोढण्यामुळेच वागण्याला तुमच्या लगाम असतो. नाहीतर नकळत पण एखादीचा पती भुलभुलयात फसतो. नाहीतर नकळत पण एखादीचा पती भुलभुलयात फसतो. अहो, असं कसं म्हणता? घर पोरं तुझी तू बघायची, मी चाललो कामावर. अहो, असं कसं म्हणता? घर पोरं तुझी तू बघायची, मी चाललो कामावर. मग हे सारं कसं काय जमवता बॅकल बायकोच्या जीवावर? मग हे सारं कसं काय जमवता बॅकल बायकोच्या जीवावर? आणि अहो, असं कसं म्हणता? बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात. अहो, असं कसं म्हणता? बायको सोडून सर्व स्त्रिया सुंदर दिसतात. पण हे तुम्ही विसरू नका, दुरून डोंगर साजरे असतात. पण हे तुम्ही विसरू नका, दुरून डोंगर साजरे असतात. आणि वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. वाईफ म्हणजेच खरी लाईफ असते. तर ही वाईफ म्हणजे लाईफ असते हे दोघांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आज कायदा महिलांच्यासाठी आहे, पण समाजातील आपल्या अनेक महिला ह्या कायद्यांपासून उपेक्षित आहेत. तर आयुष्य खूप सुंदर आहे. कायद्याचा स्ट्रेस आपण घेऊ नये अशी मला कळकळीची तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती करायची आहे. आयुष्य क्षणभंगूर आहे, पण सुंदर आहे आणि ते सुंदर आयुष्य सुंदरतेने तुम्ही सगळ्यांनी जगावं, स्ट्रेस फ्री राहावं. कुणाला कधी काही प्रॉब्लेम आले, माझा फोन नंबर आहे 9860092132. मी अगदी कॉर्पोरेट लेवलला सगळं पॉझिटिव्ह माइंड थेरपी आणि काउन्सिलिंग करत असते. आपली निर्भयाची पण काउन्सिलिंग आहे.
600.
तर कधी काही कुणाला, आपण कायद्याचे पाईक आहात, पण एक डॉक्टर म्हणून मेडिकल ॲडवाईस किंवा काही फॅमिली प्रॉब्लेम जरी असतील मेडिकलच्या दृष्टीचे, तर मला आपण संपर्क करू शकता. आणि परत एकदा आपण हसत राहा, फुलत राहा, जीवनाच्या नंदनवनात सदैव तुम्ही बहरत राहा. असतील माझ्या शुभेच्छा तुम्हा, द्याल नेहमी ओळख मला, माणुसकीला तुम्ही जागत राहा, हसत राहा, तुम्ही फुलत राहा, जीवनाच्या नंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा, जीवनाच्या नंदादीपात सदैव तुम्ही तेवत राहा. एवढंच बोलून मला वाटतं की आपण आता दर महिन्याला आम्ही असे लिगल अवेअरनेस प्रोग्राम करणार आहोत. एक मोठ्या प्रमाणात SP साहेब पण बोलले होते, मोठ्या प्रमाणात आपण एक असा अवेअरनेस प्रोग्राम ज्याच्यामध्ये पोलीस ऑफिसरांच्या आयुष्याशी संबंधित असे आपण काही लेक्चर्स आयोजित करायचे आहेत. तर आपण आज इतक्या वेळ सगळे बसलो आहोत, 10:30 पासून आपण आलेले आहात, जिल्ह्यातून आपण आलेले आहोत आणि आता 1:45 झालेले आहेत. आपण सगळ्यांनी नम्रपणे ऐकलं त्याबद्दल मनापासून मी आपली आभारी आहे. इतकंच म्हणते मी, एक उखाण्याची लेखिका आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई, तारा राणी, जिजाऊ माता, सावित्रीबाई, रमा माता, ह्या महान वीरांगणांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. त्या महान वीरांगणांनी देशासाठी दिलं आहे फार मोठं बलिदान. डॉक्टर शैनिक पाटलांचं नाव घेते, राष्ट्र घडवण्यात महिलांचं आहे फार मोठं योगदान. राष्ट्र घडवण्यात महिलांचं आहे फार मोठं योगदान. धन्यवाद.